राज्याच्या राजकारणात एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रोज नवीन काहीतरी घडामोडी घडत असतात. अशाच प्रकारची एक मोठी घडामोड सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाचा चर्चेचा विषय बनली आहे. सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर उद्धव ठाकरे यांचे समर्थक असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करा. तर मित्रांनो, बातमी अशी आहे की राज्याच्या राजकारणात राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची मैत्री चर्चेचा विषय ठरली. राज ठाकरे नेहमी शिंदेंच्या भेटीगाठी घेत असत. एकनाथ शिंदेंचा नेहमी उद्धव ठाकरेंना डिवचण्यासाठीचा प्रयत्न असतो. मुंबई महापालिका जिंकायची असेल तर दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, हीच शिवसैनिक आणि मनसैनिक व मुंबईतील मराठी माणसांची भावना आहे. मात्र हे दोन्ही बंधू एकत्र येऊ नये. राज ठाकरे, उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर ठाकरे ब्रँड मुंबईत अधिक मजबूत होईल आणि मुंबई महापालिका जिंकण्याचं आपलं स्वप्न अधुरं राहील. असं होऊ नये यासाठी शिंदे ठाकरेंची वेळोवेळी भेट घेत असतात. मात्र आता उद्धव ठाकरे देखील कामाला लागले आहेत. विजयी मेळाव्यात स्टेजवर मनोमिलन झालेल्या उद्धव ठाकरेंनी नंतर गणेश उत्सवात सहकुटुंब थेट शिवतीर्थावर जात वैर मिटल्यावर जणू शिक्कामोर्तबच केलं. यानंतर मुंबई महापालिकेच्या निवडणुकीआधी उद्धव ठाकरे राज ठाकरे सोबत मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याची महत्त्वाची माहिती समोर आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधान परिषदेचे आमदार सचिन अहिर यांनी मोठे विधान केले आहे. त्यांनी उद्धव ठाकरे हे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना सर्वोच्च मान देण्याची तयारीत असल्याचं वक्तव्य करत मोठा राजकीय बॉम्ब टाकला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आगामी दसरा मेळाव्यात उद्धव ठाकरे यांच्यासह मनसे अध्यक्ष राज ठाकरेही दिसणार असल्याबाबत मोठे संकेत दिले आहे. त्यामुळे आता शिंदेंना हा मोठा धक्का मानला जात आहे व येणाऱ्या महापालिका निवडणुकीवर याचा काय परिणाम होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.